नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये गणपती बनविणे कार्यशाळा संपन्न. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी शाडूच्या मातीपासून गणेश मूर्ती बनविण्याची कार्यशाळा सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये घेण्यात आली. कला शिक्षक दीपक क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या कार्यशाळेत चारशेहून अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते. गणेशाची मूर्ती तयार करण्यासाठी आवश्यक साहित्य विद्यार्थ्यांनी सोबत आणलं होतं. शाडूच्या मातीपासून आकर्षक आणि सुबक मूर्ती बनविण्याचा आनंद विद्यार्थ्यांनी लुटला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कार्यशाळा घेण्यात आली. निसर्गाची हानी होऊ नये, जलसाठे प्रदूषित होऊ नयेत, पर्यावरण वाचवण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यात आलं. शाळेचे संस्थापक दिलीप बिन्नर, संचालिका सोनल बिन्नर, मुख्याध्यापिका मनीषा गुरुळे, उपमुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, मुख्याधिकारी कविता आहेर, बालगटाच्या मुख्याध्यापिका शीतल सहाणे यांचे विद्यार्थ्यांना अनमोल असे मार्गदर्शन लाभले. या कार्यशाळेमध्ये इयत्ता तिसरी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवून गणपतीची अतिशय आकर्षक विविध रूपे साकारली आणि विविध सजावटीच्या साहित्याने गणपती बाप्पाच्या मूर्ती आकर्षकपणे सजविल्या. तसेच ज्युनियर के जी ते दुसरीच्या विद्यार्थ्यांनी गणपती बाप्पाचे चित्र सुंदर अशा प्रकारे रंगवून आपल्या अंगी असलेल्या कौशल्यांचे सादरीकरण केले. सदर कार्यशाळा घेण्यामागचा उद्देश हाच असतो की अभ्यासाव्यतिरिक्त विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना तसेच कौशल्यांना वाव मिळण्यासाठी अशा विविध स्पर्धा शाळेमध्ये आयोजित केल्या जातात, ज्यामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केला जातो, असे शाळेच्या प्राचार्या मनीषा गुरुळे यांनी स्पष्ट केलं. अतिशय आनंददायी, उत्साहपूर्ण वातावरणात सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्यानं कार्यशाळा संपन्न झाली.